पतिव्रता धर्माचा सावित्री आहे आदर्श, पतिव्रता धर्माचा सावित्री आहे आदर्श, रावांचे नाव घेताना होतो खूपच हर्ष. आईने दिलेल्या संस्काराची शिदोरी आयुष्यभर जपेन, रावांचं नाव घेऊन सौभाग्याचा मान आयुष्यभर राखेन. चंद्राच्या महालात रोहिणीची चाहूल, चंद्राच्या महालात रोहिणीची चाहूल, रावांच्या जीवनात टाकते पहिले पाऊल. कोकणच्या माणसात हापूस आंब्याची गोडी, कोकणच्या माणसात हापूस आंब्याची गोडी, रावांची आणि माझी लक्ष्मी नारायणाची जोडी. पिंपळाच्या वृक्षामध्ये आहे विष्णू लक्ष्मीचा वास, पिंपळाच्या वृक्षामध्ये आहे विष्णू लक्ष्मीचा वास, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. काश्मीरला बघून वाटते जसे आलो आहोत स्वर्गात, रावांनी प्रपोज केलं मला अकरावीच्या वर्गात. डाळिंबाचे झाड पानोपानी दाटले, डाळिंबाचे झाड पानोपानी दाटले, रावांचं नाव घेताना आनंदी मला वाटले. अंगणी होती तुळस तुळशीला घालत होते पाणी, अंगणी होती तुळस तुळशीला घालत होते पाणी, आधी होते आईबाबांची ताणी आता आहे रावांची राणी. मंदिराचे वैभव परमेश्वराची मूर्ती, मंदिराचे वैभव परमेश्वराची मूर्ती, रावांचे नाव घेऊन करते इच्छापूर्ती. सह्याद्रीच्या कड्याकपारीत झाडी घनदाट, सह्याद्रीच्या कड्याकपारीत झाडी घनदाट, रावांचे नाव घेते सोडा आता माझी वाट. माहेरी जपली मी नाती आणि गोती, माहेरी जपली मी नाती आणि गोती, रावांचे नाव घेत जोडते आता यात नवे मोती. रोज देवापुढे लावत होते चांदीचा दिवा, रोज देवापुढे लावत होते चांदीचा दिवा, रावांचे नाव घेत सांगते जन्मोजन्मी हाच जोडीदार हवा. उंबरठ्यावरचे माप लक्ष्मीच्या पायांनी ओलांडते, उंबरठ्यावरचे माप लक्ष्मीच्या पायांनी ओलांडते, रावांच्या जीवनात भाग्याने प्रवेश करते. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंददीप समाधानाचा, संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंददीप समाधानाचा, रावांचे नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा. टपोरा मोगरा फुलला छान, टपोरा मोगरा फुलला छान, रावांचे नाव घेऊन राखते सर्वांचा मान. रंगरंगाने रंगला श्रीकृष्ण सावळा, रंगरंगाने रंगला श्रीकृष्ण सावळा, रावांचं नाव घेते आज आहे आमच्या लग्नाचा सोहळा. राजहंसाच्या पिलास चारा हवा मोत्याचा, राजहंसाच्या पिलास चारा हवा मोत्याचा, रावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा सौभाग्याचा. निसर्गावर करू पाहत आहेत आजचा मानव मात, निसर्गावर करू पाहत आहे आजचा मानव मात, अर्धांगिनी म्हणून दिला रावांच्या हाती हात. नवा छंद नवा ध्यास शोधी नवे आकाश, नवा छंद नवा ध्यास शोधी नवे आकाश, रावांसोबत लग्न होताच पडला माझ्या आयुष्यात प्रकाश.